नमस्कार, मी रोशन, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या नवीन फ्रेश करकरीत व्लॉगमध्ये स्वागत करतो. काल आपण दोघं जणांचा दहावीचा इंटरव्ह्यू बघितला होता. ओके, आज आपल्यापाशी परत ऋषिकेश आणि रोहन आले. बाकी अजून भरपूर पोर आहेत, ते वन बाय वन जसे येतील तसं आपण त्यांना चान्स देऊ बोलण्याचा. याचा मागे हेतू एवढाच आहे का त्यांच्यामधली स्टेज डेअरिंग चांगली झाली पाहिजे, कॉन्फिडन्स बिल्डअप झाला पाहिजे त्यांचा, जेणेकरून ते पुढं आता जशी जशी पुढचं शिक्षण घ्यायला चालू करतील, कोणी इंजिनिअरिंगला जाईल, कोणी डॉक्टरला जाईल, ओके, कोणी फार्मसी वगैरे करेल. त्यांचा कॉन्फिडन्स आहे ना, हा आपले पोरं कुठं लो नाही राहिले पाहिजे, प्रत्येक गोष्टीमध्ये ते पुढंच असले पाहिजे, याच्या मागचा तो हेतू आहे. आता त्यांचे पेपर नुकतेच संपले आहेत, त्यांचं काय प्लॅनिंग आहे, पुढे ते नेमकं काय करणार आहे, त्यांना पेपर कसे गेले आहेत, इथून पुढचे पेपरची ते कशा प्रकारे तयारी करणार आहेत, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तू थोडा इकडं सरक अजून अर्धाच होते. ओके, हां, बस बस, ज्यादा नाही खिचकना, मैं बाहर जाऊंगा. <laughs> ओके, सो ऋषिकेश आणि रोहनशी आपण मनसोक्त अशा दिलखुलासा गप्पा मारणार आहे. सो माझा पहिला पण दोघांना प्रश्न आहे, ऋषिकेश, तुला पेपर कसे गेले?
पेपर तर सोपे गेले, पण मग टेन्शन तेवढंच होतं पेपरचं.
पेपरचं टेन्शन येतं?
हां.
का आलं होतं?
आलं होतं, आलं होतं.
ओके, रोहन, तुला कसे गेले?
पेपर सोपेच होते, पण पेपर झाले, पण पेपरला मार्क किती पडतात ते माहित नाही अजून.
नाही, हेच महत्वाची गोष्ट आहे बरं का. पेपर सगळ्यांचे झाले आहेत, पण सगळ्यांना आता टेन्शन कोणतं माहिती आहे का? काय रिझल्ट लागेल, क्या होगा बाबू कालिया, बरोबर आहे? असं सगळ्यांना टेन्शन आहे. मग त्यांच्या वर्गातले सगळे पोरं असले नाही, मी तर म्हणेल जवळपास 15 लाख पोरं होते दहावीला या वर्षी. तर दहावीच्या वर्षी 2.5 महिने खूप मजा वाटेल, खूप बरं वाटेल. पण 2.5 महिन्यानंतर सबकी टाई टाई फिश होगी. <laughs> जवळपास 10 ते 15 जूनला त्यांचा रिझल्ट लागेल. ओके, आता जी शाळेमध्ये भीती घातली होती तुम्हाला बोर्डाच्या पेपरच्या बाबतीमध्ये, खरंच बोर्डाचे पेपर आहे, बोर्डाचे पेपर वाटतात का, का आपलेच प्रॅक्टिस पेपर सारखे पेपर असतात?
आपलेच प्रॅक्टिस पेपर पेपर घेते ते. एवढं पण स्ट्रिक्ट नाही राहते.
स्ट्रिक्ट नसतात.
हा.
अजून?
एवढं अवघड पण नव्हतं, नसतात एवढे.
अवघड नसतात पेपर. आणि जी भीती घातली होती तसं काही वाटतं का, अरे खूपच अवघड पेपर असतात, बोर्ड आहे, पाया आहे वगैरे असं असं काही आहे का?
नाही.
नाही, असं काही नसतं.
तुला काय वाटतं ऋषिकेश?
आता रोहन बोलला तसंच पेपर सोपे असतात. आपल्या ते सांगत ते बी आपल्या मनात भीती घालून जातात. आपण ती भीती आपल्या आपल्या कसं करते, आपण अभ्यास केला असताना तो ते जाऊन आपण पेपर लिहायला बसलो का आपण तेवढं विसरतो आपल्या भीतीमुळे.
हा, ही महत्वाची गोष्ट आहे बरं का. ऋषिकेश म्हणला ती गोष्ट बरोबर आहे बरं का. आपल्या भीतीपायी आपण जो अभ्यास केलेला असतो ना, त्या सगळ्या गोष्टी विसरून जातो. पेपरला काय लिहायचं तेच टायमिंगला आठवत नाही. मग मी नेहमी सांगत राहतो, वर्गामध्ये जाळं किती आहे ना हे वर्षभर पोराला कधी माहीत राहत नाही, पण पेपरच्या काळामध्ये जाळं किती आहे ना हे सगळं कळतं. कारण की प्रश्नाचं उत्तर आपण विसरला असतो, मग वरती पाय कुठं किती आहे? मग आपल्याला कळतं जाळा येत आहे, चिमणीनं इथं खोपा केलाय. ओके, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आपल्याला वर्गामध्ये बघायला भेटतात. सगळा मजाकचा पार्ट आहे, पण मग ह्या गोष्टी घडतात. जे आमच्यासोबत घडले तेच पोरांसोबत घडते, दुसरं काही नाही आहे. आणि बोर्ड म्हणजे लय मोठी, मी तर म्हणतो शिक्षकांना की बोर्ड म्हणजे भीती घालण्याचं काम नाही बरं का. पोरांना साध्या पद्धतीने सांगितलं पाहिजे. मी तर पोरांना सांगितलं होतं, मराठीचा पेपर तुम्ही प्रश्न ग्रामरपासून लिहायला चालू करा, लेटरपासून पुढे लिहायला चालू करा आणि मग मागे या. पण त्यांच्या शाळेत शिक्षकांनी लई भीती घातली वाटतं त्यांना, नाही सर आम्हाला सांगितलं प्रश्न पहिल्यापासूनच. कारण की मी ज्यावेळेस दहावीचा पेपर दिला होता तर माझ्या मते मी प्रश्न पाचव्या सहाव्यापासून ग्रामर पहिलं लिहिलं होतं आणि नंतर मग प्रश्न पहिल्यापासून चालू केलं होतं.
सर बोलते ते बरोबर आहे, पण आम्हाला शाळेत सांगितलं होतं की क्रमानुसार प्रश्न लिहायचे म्हणून.
नाही नाही, त्यांना काय होतं माहिती का, टाइम वाचतो. मी जे सांगितलं त्या पद्धतीनं टाइम वाचतो आणि मोठे मोठे जे क्वेश्चन्स असतात त्याचे उत्तर यायला आपल्याला भरपूर टाइम भेटतो. पण अलीकडे पॅटर्न चेंज केलाय. मराठीचा पेपर लिहायला यांना पॅरेग्राफ होते, आम्हाला पॅरेग्राफ नव्हते. हा जमीन आसमानाचा फरक आहे. यांना 80-80 मार्क, 40-40 मार्काचे असे मॅथचे पेपर आहे, आम्हाला 150 मार्काचा मॅथचा पेपर होता. हा फरक होता. ओके, तुम्ही जाताना म्हणजे याय जायचं काय साधन होतं तुमचं? पब्लिक स्कूलला पेपर होते तुमचे?
गाडीवर जायचं पप्पाच्या, सोडवायला यायचे पप्पा.
म्हणजे घरचेच घेऊन जायचे आणि घेऊन आणत होते का? मी तुम्हाला चांगलं सजेशन दिलं होतं, एकाचे 3 दिवस पेपरला 3 दिवस न्या, एकाची गाडी, एकाची गाडी.
हो, मी केलं तसं. जोडीदाराची गाडी होती एक. जोडीदाराची नाना सोडवले यायचे आणि गेले माझे वडील यायचे.
हा, म्हणजे मग ते सवांसारखं झालं. बरं, आता तुमची दहावी तर झालीच आहे.
हो.
बऱ्यापैकी झालीच आहे, पास तर होणारच आहे, राहिला फक्त मार्कांचा विषय. पण मग आता दहावी नंतर करणार काय तुम्ही?
आता 3 महिने तर सुट्ट्याचे आहे ना. मग त्याच्यावर आपण CCC नाही ते MSCITचा क्लास करून टाकू असं.
कोर्स लावायचं चाललंय. आता तुम्ही म्हटले होते तसं MIDC जातोय पाहिला, आज जायचंय.
ओके, मी त्यांना सांगितलं होतं एक CCC ना ते MSCIT दोघांपैकी एक कोणता तरी क्रॅश कोर्स करा. CCC म्हणजे काय? कोर्स ऑन कॉम्प्युटर कन्सेप्ट आणि MSCIT Maharashtra State Certificate Information Technology, जे मी त्याच्यावरती सेपरेट व्हिडिओ बनवला, ते तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन बघू शकता. आता पोरांचे पेपर झालेत, ते तेच करणार आहे. त्याला मी अजून एक चांगलं सजेशन दिलंय, जर तुमचे पेपर झालेच आहेत तर आता त्याच्यामध्ये तुम्ही हे दोन क्रॅश कोर्स करणारच आहे, पण त्याच्याबरोबर व्हिडिओ एडिटिंग वगैरे स्मॉल स्मॉल कोर्सेस असतील, इंग्लिश स्पीकिंगसारखा कोर्स असेल, हे पण कोर्स केले पाहिजे. आता जवळपास आपण ही दहावीची बॅच चालू करायला लेट झालो होतो.
हो.
आणि ऑक्टोबरमध्ये आपण बॅच चालू केली होती, बरोबर आहे?
हो.
पण ऑक्टोबर टू ह्या मार्च पर्यंत काय फरक जाणवला? आधी वेगळ्या ठिकाणी होते, नंतर वेगळ्या ठिकाणी आले, या दोघांमध्ये काय तुम्हाला फरक जाणवला?
तिथं कसं सगळी चावचाव राहायची पोरांची पोरी, त्याच्यावरती समजत नव्हतं काय शिकत होते. त्याच्यावर तुमचा सल्ला भेटला म्हणून तुमच्या क्लास लावायला.
शिक्षण म्हटलं की हसत खेळत शिक्षण शिकलं पाहिजे आपण, ज्ञान घेतलं पाहिजे सर लोकांकडून.
शिक्षण चाललं पाहिजे ना, आपण हसत खेळत शिक्षण कंप्लीट केले. जवळपास मी सांगितले मागच्या व्हिडिओमध्ये पण आता पण सांगतो की 3 वेळेस रिव्हिजन घेतली.
सायन्स मी बऱ्यापैकी त्यांचं क्वेश्चन देऊनच कव्हर केलं होतं, कारण की वेळ कमी होता. इनमिन फक्त 3 ते 3 एक महिने होते, 3-4 महिने. त्याच्यामध्ये सगळं कंप्लीट करायचं म्हटल्यावर पण बऱ्यापैकी, बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा 101% आपण सगळ्या गोष्टी केल्या होत्या.
हो.
बरोबर आहे. आणि ते पण हसत खेळत आणि हसत खेळत नाही मग लाडात आले, मग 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 ते त्यांना माहिती तो कार्यक्रम, काठी आपली एकदम परफेक्ट होती. मग मागं पुढं बघितलं नाही त्यावेळेस कोणत्याही गोष्टीची पनिशमेंट त्यांना देण्यासाठी. ओके, बरं. आणि मोजकीच मुलं असल्यामुळे ना एकदम परफेक्ट बॅच झाली.
परफेक्ट हो.
आणि आता जे मुलं येणार आहेत त्यांना तुम्ही काय सजेशन देशाल?
की आता तुम्हाला तिथं वाटेल तिथं तुम्हाला मन मोकळं तुम्हाला शिकतील, सरांना प्रश्न विचारतील, अशा ठिकाणी क्लासमध्ये ॲडमिशन घ्या. जसे ज्ञानजीवन क्लासेस रोशन सर खूप छान शिकवतात की त्यांचं शिकवलेलं प्रत्येक गोष्ट डोक्यात जाईनच असं आहे, असं शिकवणं त्यांचं.
तुला काय वाटतं रोहन?
सर कसे आनंदवारी शिकवतात का बरं की सर असं चालू शिक्षण जोक मारतात असं पोरांना एखादे बोर झालं तर सर चालू चालू मध्ये जोक मारून देते, मग पोरं सर कसे याच्यात येते.
फ्रेश होतात.
हा, फ्रेश होतात.
शिक्षणामध्ये ती गोष्ट महत्वाची आहे बरं का. कंटिन्युअसली एक तास पोरं आपल्या पुढे बसणार, दीड तास पोरं आपल्या पुढे बसणार आणि असे घुम्या बैलासारखे जर बसून राहिले तर त्या मजा नाही त्या शिक्षणामध्ये. मध्ये मध्ये थोडंफार त्यांना ना एंटरटेन पण करता आलं पाहिजे आणि तो शिक्षणाचा गुण असला पाहिजे. आता त्यांना सांगितलं की रोशन सर चांगले वगैरे शिकवतात, असं काही नाही बरं का. आता त्याला मी कधी शिकून नाही बसवला इथं, डायरेक्ट बसलाय, आला डायरेक्ट बसवलाय.
बसलोय.
बरोबर आहे.
हो.
मी त्याला का घरी सांगितलं तुला असे प्रश्न विचारणार आहे, त्याला सांगितलं पण नव्हतं की मी तुम्हाला बसवणार आहे, आले आणि बसवले एवढंच आहे. पण महत्वाची गोष्ट एक आहे की मी लाल नाही करत आहे ते माझे, मी पण लाल करून काय बसलो नाही की का रे, मी असं अजिबात नाही. जिथं ज्याला वाटतं त्याला तिथंच जावं, पण शिक्षण घ्यावं.
हो.
मग ती खेळीमेळीच्या वातावरणात असेल किंवा कोणत्याही प्रकारच्या वातावरणात असेल, पण हा आपल्याकडे जर आली तर गॅरंटी वाढते, मुलगा संस्कारक्षम होणार. भरपूर असे पालक आहेत का त्यांचे पोरं जर रविवारच्या घरी ऐकत नसेल तर आईबाप फोन करतात, सर पोरं ऐकत नाही. मोबाईलवरती जर आपला आवाज जरी ऐकला तर पोरांनी दुसऱ्या दिवशीच्या क्लासच्या येईपर्यंत पोरांचा आवाज पण निघणार नाही. एवढा धाका आपण इथे पोरांमध्ये उभा केलाय आणि तो असलाच पाहिजे.
हो.
थोडा एक मिनिट लेट तर झालं ना आपण सर घरी काढून द्यायची.
नाही, ती एकदम स्ट्रिक्ट वॉर्निंग होती बरं का.
ती सवय सरांनी खूप छान लावली बरं का, की एक मिनिट 1-2 सेकंद जर लेट झाले सर बाहेर उभं जायचं नाही तर घर काढून देते.
1-2 सेकंद म्हणण्यापेक्षा मी वेळेचा खूप पक्का होतो. बॅच एकदम वेळेवरती चालू व्हायची, जायचा टायमिंग नसायचा.
बरोबर आहे. मग असं 8 ते 9 ते बॅच असायची, मग पोरं 9 वाजताच बाहेर पडले पाहिजे वगैरे असं काही नव्हतं. कारण की ही बॅच गेली म्हणजे पुढची पोरं येऊन लगेच बाहेर उभं असतात, दंगा करायला चालू करतात. ओके, MIDC तर तीच परिस्थिती आहे. ही बॅच संपली नाही तर लगेच पुढची येऊन उभे राहतात, त्याच्यामुळे ते कंटिन्यू. आणि इथं पण माझी तीच परिस्थिती आणि गावात पण तीच आहे. पोरं लेट झाले की मी घरी काढून देतो, आपल्याला त्याच्याशी घेणं नाही, कारण की संस्कार पण लागले लागले पाहिजे, टाइम मॅनेजमेंट पण समजलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळेचं महत्त्व पण त्याला समजलं पाहिजे. आणि बऱ्यापैकी मी त्यांचं रायटिंग स्किलवरती काम केलं इंग्लिशच्या, आणि त्यांच्याकडून लेटर रायटिंग असेल, जवळपास 30 एक मार्काचं रायटिंग स्किल, त्याच्यावरती बऱ्यापैकी काम केलं होतं. पण मग आता काय रिझल्ट लागेल ते त्यांच्या याच्यावरती आहे. ओके, मग तुम्ही खरंच मनापासून सजेशन द्याल का पोरांनी ज्ञानजीवन क्लासला ऍडमिशन घेतलंच पाहिजे?
हो, नक्की. ज्ञानजीवन क्लासेसचा फायदा असा की सर 2-3 दिवस डेमो लेक्चर पण घेतात. तुम्हाला त्या कालावधीमध्ये जर लेक्चर आवडलं, तुम्ही ते कंटिन्यू करू शकतात, असं फायदा.
डेमो लेक्चरची पण सुविधा आहे. ज्यांना असं वाटतं बुवा, खरंच काय केलं जातं, काय शिकवलं जातं, कशा प्रकारे तयारी करून घेतली जाते, तर 2-3 दिवस डेमो लेक्चरला पण तुम्ही येऊन बसले, आवडलं तर आहे तो welcome, नाही तो गर्दी कम, आपला असा फंडा आहे. ओके, आणि वीकली पॅटर्न, एक्झाम पॅटर्न आपल्याकडे अवेलेबल आहे. म्हणजे दर शनिवारी आपल्याकडे पेपर होतो. प्रिंटेड नोट्स आपल्याकडे अवेलेबल आहे. बऱ्यापैकी व्हॉट्सअपला त्यांना मी एवढं मटेरियल दिलं त्याच्यावरती, त्याच्यामुळे बऱ्यापैकी पोरांनी पेपर चांगले लिहिले. आपल्याकडे जेवढे पण मुलं होते दहावीला, चांगले पेपर लिहिलेत. आता नववीची पण बॅच आपली चांगली आहे. मग ती MIDCत असेल, गावात असेल, आणि यावर्षी चांगले विद्यार्थी दहावीला येण्याची आपली अपेक्षा आहे. ते बघूच आता हे पोरं काय सांगतील पोरांना त्याच्यावरती. हे जर म्हणलं हे नका जाऊ, <laughs> काय असतं समोरच्याला मार्केटिंग करायचं. आता मी मार्केटिंग करण्याचा फंडा नाही वापरत आहे. यांना काय वाटतंय ते समोरच्याला सांगतील आणि त्याच्यावरती सगळ्या गोष्टी डिपेंड असतील. बाकी अजून तुम्हाला काही सांगायचं आहे? बऱ्यापैकी तुम्हाला चांगले पेपर गेले आहेत आणि तुमच्या भविष्यासाठी तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. काही एडिटिंगचे कोर्स असतील तेवढे पण एडिटिंगचे कोर्स तुम्ही करून घ्या. ओके, जास्त उन्हातान्हात खेळू नका. आणि ज्यांना पण कोणाला ॲडमिशन घ्यायचं असेल तर त्यांनी 1 एप्रिलला या, आपला ॲडमिशन फॉर्म आहे तो भरून द्या, तुमचं ॲडमिशन कन्फर्म करा. 1 एप्रिलला आपले क्लास चालू होतील गावात आणि MIDCमध्ये. सो आजच्या व्लॉगला इथंच एंड करूयात. हसत राहा, खेळत राहा, आनंदात राहा, काळजी घ्या, सुरक्षित राहा. ओके, आणि तुम्हाला फ्युचरसाठी खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you sir.
धन्यवाद.
धन्यवाद.